ऑगस्ट सप्टेंबरमधील सतरा हजार पाचशे चोवीस हेक्टरवरील पंचनामे पूर्ण, पंचनाम्यांना विलंब, बाधितांना आचारसंहितेपूर्वी मदत मिळेल का? वाशिम जिल्ह्यामध्ये मे ते जुलै दरम्यानच्या नैसर्गिक आपत्तीची मदत अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नसताना आता सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीच्या पंचनाम्यांना विलंब झालेला असून या संदर्भातील अंतिम अहवाल शासन अठरा सप्टेंबर पर्यंतही सादर होऊ शकला नाही. त्यामुळे अतिवृष्टी बाधितांची मदत विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हाट्सएप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या. शेतकरी संभ्रमात. जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील चित्र, खाद्यतेलांच्या तेलाच्या किमतीत रात्रीतून वाढ, सोयाबीनचे भाव मात्र वधारेना. देऊळगाव राजा सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर. देऊळगाव राजा तालुका अनेक बहिणींना अनुदानाची प्रतीक्षा. वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात मनुष्यबळ नसल्याने रुग्णांचे हाल. सत्तावीस मंजूर पदापैकी सोळा पदे रिक्त, अकरा कर्मचाऱ्यांवर चालतो कारभार. अकोला जिल्ह्यामध्ये मोठ्या मध्यम प्रकल्पामध्ये पूरक जलसाठा, रब्बी मागणीनुसार होणार पुरवठा, सिंचनासाठी यावर्षी शेतकऱ्यांना मिळणार मुबलक पाणी. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये तर सावित्रीच्या लेकीची फक्त एक रुपयावर बोळवण. सात आठ वर्षापासून प्रोत्साहन भत्ताही मिळेना, उदासीन धोरणामुळे योजना रखडली. नोकरदार महिलांना करावे लागते भाड्याच्या खोलीमध्ये वास्तव्य, सखी निवासची अंमलबजावणी शून्य, महिला व बालविकास विभागाची उदासीनता. भाववाढ न करण्याचा केंद्र सरकारचा इशारा, सुगरणींनो तळणं आवरा, तेल महागले. सद्यस्थितीमध्ये तेलाचे दर काय तुम्ही बघू शकता. करडी तेल दोनशे रुपये किलो, सूर्यफूल तेल एकशे पंधरा, सोयाबीन सुद्धा एकशे पंधरा, सरकी तेल एकशे पंधरा तर पाम तेल एकशे दहा रुपये किलो. शेतकऱ्यांना तीन वर्षानंतर पहिल्यांदाच इतका उच्चांकी दर. करमाड बाजारपेठेमध्ये टोमॅटोला बाराशे दहा रुपये दर, पंचेचाळीस दिवसात झाली अडीच लाख क्रेटची आवक. संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी बीडमध्ये मदत कक्ष, डीबीटी पोर्टलवर कागदपत्रे अपलोड करण्याची केली सोय. सकाळी अकरा पासून ते दुपारी दोन पर्यंत सुरू राहणार केंद्र. आधार प्रमाणीकरणासाठी शेतकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहन. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर योजनेकरता पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरणाकरता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली असून आता शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत आपले आधार प्रमाणीकरण करून घेणे आवश्यक असणार आहे. टोकायचे गाळप होणार की नाही, पूर्ण हंगामी कामे थांबली, थकलेल्या वेतनासाठी कामगारांचे येत्या मंगळवारपासून उपोषण. लागवडीचा खर्च दहा हजार रुपये, उत्पन्न मात्र साडेचार हजारच. गत चार वर्षापासून महागाईने कळस गाठलेला असून शेती करणेही अवघड होऊन बसले आहे. यावर्षी सोयाबीनसाठी लागवड खर्च हा दहा हजार झालेला असून त्या मानाने उत्पन्न काहीच पदरात पडलेले नाही. अशा परिस्थितीमध्ये शासनाने सोयाबीनला चांगला भाव द्यावा अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
शेतकरी मित्रांनो, सोयाबीन तसेच कापसाला किती हमीभाव मिळायला हवा याविषयीची कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मंठा तालुक्यामध्ये कांदा लसूण तडका महागला. अतिवृष्टीमुळे बाजारातून पालक, शेपू, मेथी गायब, कोथिंबीर तोऱ्यात. साहेब, घरे बांधून दोन वर्ष होत आहेत, शेवटचा हप्ता कधी देताय? पंतप्रधान आवास योजना वाऱ्यावर. जाफराबाद येथील लाभार्थ्यांना पाचव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार? औशाच्या अडत बाजारपेठेमध्ये नवीन सोयाबीनचा श्रीगणेशा, दरात वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. परजिल्ह्यासह कर्नाटकातून शेतमालाची बाजारामध्ये आवक. निम्नमानाचे सिंचन क्षेत्र वाढणार. चोपन्न वर्ष जुना प्रकल्प सिंचन सुधारणा कार्यक्रमासाठी एकशे सत्तेचाळीस कोटींचा निधी. नांदेड जिल्ह्यामध्ये सहा लाख ब्याऐंशी हजार दोनशे चौसष्ट शेतकरी झाले बाधित. अतिवृष्टीचे ब्याण्णव टक्के पंचनामे पूर्ण, मदत अद्यापही नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे किंवा नुकसान भरपाईचे पैसे जमा झाले का आणि किती झाले, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धाराशिव येथे पंधरा हजार शेतकऱ्यांचे प्रमाणीकरण रखडले. चौवेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे तीस कोटी रुपये जमा. इतर जिल्ह्यामध्ये मिळते अग्रिम, परभणीत बैठकीची प्रतीक्षा, पंचनामेही पूर्ण होईनात आणि पीक विम्याचे सॅम्पलिंगही पूर्ण होईनात. सोनपेठ तालुक्यातील बचत गटांना दोन कोटींची वाटप, बचत गटातून महिलांची आर्थिक सुबत्तेकडे वाटचाल. कोणाचे मदतीसाठी तर काहींचे डायल एकशे बावीसवर फेक कॉल. आठ महिन्यामध्ये नऊ हजार आठशे चाळीस फोनद्वारे मदतीची मागणी, चुकीची माहिती देणे टाळा. मुख्यमंत्री वयोश्री तीर्थक्षेत्र योजनांसाठी निधीची चणचण, श्रावणबाळ योजनेचा निधी वापरणार, वयोश्रीसाठी सहा लाखांवर अर्ज. संभाजीराजे, राजू शेट्टी तसेच बच्चू कडू यांची राज्यामध्ये तिसरी आघाडी, सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, पुण्यात घोषणा. ठिबकच्या अनुदानाचे सूक्ष्म सिंचन, दोन हजार दोनशे तेरा शेतकऱ्यांचे दहा कोटी थकीत, शेतकरी अडचणीत. घरगुती गॅस सिलेंडरचा तुटवडा, राधानगरी तालुक्यातील चित्र, ओ टी पी दिला तरच ग्राहकांना मिळणार सिलेंडर. आता एक लाख रुपयांपर्यंत पी एफ काढता येणार, नोकरदारांना मोठा दिलासा, नवीन डिजिटल पर्यायही उपलब्ध. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.